Shri Swami Samarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. ब्रह्ममुहूर्तावरती उठून शांतपणे देवपूजा करायची असेल तर त्यासाठी आदल्या दिवशी रात्री मी कशाप्रकारे पूर्वतयारी करते जेणेकरून दुसरा दिवस जो आहे तो माझा अतिशय सकारात्मकतेने भरलेला असतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ब्रह्ममुहूर्तावरती उठण्यासाठी रात्री मी किती वाजेपर्यंत झोपते याबद्दलची माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. ब्रह्ममुहूर्तावरती उठून घरातील ही सगळी कामं करा याविषयीचा एक व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केला होता. त्या व्हिडिओवरती मला माझ्या बऱ्याचशा मैत्रिणीच्या कमेंट आल्या की ताई तुम्ही सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती उठता पण त्यासाठी मग तुम्ही दुपारी झोपता का किंवा रात्री किती वाजता झोपता याबद्दलची माहिती शेअर करा. त्याचबरोबर तुम्ही रात्रीचं रुटीन तुमचं कसं ठेवता हे देखील शेअर करा. त्यामुळे आदल्या दिवशी रात्रीच्या पूर्वतयारीचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करत आहे, तर व्हिडिओ खूप हेल्पफुल असणार आहे, त्यामुळे कंटिन्यू बघत राहा. तर पहा, जेवणं वगैरे सगळे झालेली आहेत आणि जेवणं झाल्यानंतर किचन ओट्यावरती असा पसारा असतो. बहुतेक करून आपण सर्वच जणी रात्रीच किचन ओटा आवरून मगच झोपायला जातो, कारण दुसऱ्या दिवशी मुलांची शाळा असते, मिस्टरांचं ऑफिस असतं. मग अशा वेळी स्वयंपाकाला सुरुवात करण्यापूर्वी जर असा पसारा किचनमध्ये पडलेला असेल तर तो आवरण्यात वेळ जातो आणि स्वयंपाक करण्यामध्ये काही उत्साह देखील वाटत नाही. व्हिडिओचं शूटिंग सुरू असताना बघा माझ्या मागे नित्या होती आणि मला हे माहिती देखील नव्हतं की ती मागे येऊन शांतपणे काहीतरी कॅमेरासमोर हालचाली करतीये. व्हिडिओमध्ये बऱ्याच वेळा तिने शूटिंग सुरू असताना ट्रायपॉड हलवला देखील, हे देखील माझ्या लक्षात आलं नाही. तर असो, मी काम करत असताना ती देखील एन्जॉय करते हे माझ्यासाठी महत्त्वाचं आहे. तर आता इथे मी सगळी भांडी वगैरे धुवून घेत आहे. भांड्याला तर माझ्याकडे बाई आहे, पण काही महत्त्वाची भांडी जी मला सकाळी लागतात ती मला घासून घ्यावी लागतात. आता यामध्ये स्वयंपाकासाठी लागणाऱ्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी, ज्यामध्ये चॉपिंग बोर्ड, चाकू असेल, चहा कॉफीचे मग असतील किंवा नित्याचा टिफिन आहे, वॉटर बॉटल आहे. आता हे मी काही खूप वेगळं करते अशातला भाग नाही. बऱ्याचशा माझ्या मैत्रिणी सगळी भांडी घासत असतील. आता माझ्याकडे भांडेवाली बाई आहे तरी देखील भांडी वगैरे स्वच्छ धुवूनच मी घासायला देते, कारण खरकटी भांडी बाहेर ठेवत नाही. रात्री किचनमध्ये खरकटी भांडी ठेवू नयेत असं म्हणतात, म्हणून मी ती भांडी जी आहे ती बाहेर युटिलिटी एरियामध्ये ठेवते. पण एक प्रॉब्लेम आहे, युटिलिटी एरियामध्ये बाहेरचे मांजर, कुत्रे देखील येतात बऱ्याचदा आणि ते भांड्यांमध्ये तोंड घालतात. म्हणून मग बऱ्याचदा काय करते मी की भांडी सगळं खरकटं काढून घेते, भांडी धुवून घेते म्हणजे विसळून घेते आणि त्यानंतर मग ती भांड्याच्या जाळीमध्ये ठेवते. किंवा खूप जास्त भांडी असतील, एखाद्या वेळेस तूप कढवलेलं असेल तर भांडी जास्त पडतात, त्यावेळेस मग युटिलिटी एरियामध्ये पाण्यामध्ये बुडून ती भांडी ठेवते.
ब्रह्ममुहूर्तावरती उठून सकाळचं रुटीन अगदी शांतपणे फॉलो करायचं असेल तर काही पूर्वतयारी मला करावीच लागते. किचन जर असंच अस्तव्यस्त पडलेलं असेल तर मग तुमचं इतर कामामध्ये कसं मन लागणार आहे? आपल्या डोक्यात तेच विचार येतात की माझं किचनमधलं हे राहिलं किंवा माझी पूर्वतयारी राहिली, भाजी चिरायची राहिली किंवा सकाळच्या नाश्त्यासाठी काय बनवू, हे डोक्यात असलं तर मग आपण सकाळी शांतपणे कोणतीच गोष्ट करू शकणार नाही. आणि म्हणूनच ही जी छोटी छोटी पूर्वतयारी आहे रात्री करून ठेवली तर सकाळी फारसा वेळ लागत नाही आपलं रुटीन फॉलो करायला आणि बराचसा वेळ जो आहे तो आपण स्वतःसाठी देखील राखून ठेवू शकतो. माझ्या मते घरात कितीही पसारा असला तरी किचन मात्र नेहमी स्वच्छ टापटीप असावं, कारण तिथूनच आपलं आरोग्य सुरू होत असतं. आता पसारा आणि स्वच्छतेमध्ये फरक आहे. घर म्हटलं की पसारा हा होणारच. एक उदाहरण द्यायचं झालं तर आता पावसाळ्याचे दिवस आहेत. कपडे बऱ्याचदा आपण बाहेर सुकवत घालतो, पावसामुळे ते सुकलेले नसले तर ते आपल्याला घरामध्ये सुकवत टाकावे लागतात. मग अगदी पायऱ्यावरच्या रेलिंगपासून ते आपल्या जिथे जिथे रिकामी जागा असेल तिथे तिथे आपण कपडे सुकवत घालतो. यामुळे घरामध्ये खूप पसारा वाटू शकतो, पण नाईलाजाने आपल्याला कपडे घरात सुकवत घालावे लागतात. म्हणूनच म्हटलं की स्वच्छता आणि पसाऱ्यामध्ये फरक आहे. पसारा हा मुलांमुळेही होतो, मुलांचं सामान इकडे तिकडे पडलेलं असतं, पण स्वच्छता जी आहे ती आपण राखतच असतो. आता पसारा जो आहे तो वरचेवर आपल्याला आवरावा लागतो, एवढाच फरक आहे. तर रात्री झोपण्यापूर्वीच किचन स्वच्छ करून झोपणं हे खूप महत्त्वाचं आहे. सकाळी उठल्याबरोबर अशा स्वच्छ किचनमध्ये काम करायलाही छान वाटतं, उत्साह वाटतो. बऱ्याच जणांच्या बाबतीत असं होतं ना की स्वयंपाक करताना नेमका त्यांना कंटाळा येतो, कारण स्वयंपाकघराच्या ओट्यावरती एवढा पसारा पडलेला असतो की तो आवरण्यात त्यांचा वेळ जातो आणि नंतर स्वयंपाक करण्याची इच्छाच होत नाही. आणि म्हणूनच दिवसभरामध्ये जेव्हा जेव्हा आपण किचनमध्ये काम करतो तेव्हा तेव्हा किचन पुसत राहायचं आणि रात्री मात्र किचनची डीप क्लिनिंग करायची, कारण रात्रीपासून ते सकाळपर्यंत बराचसा वेळ जातो आणि या वेळेमध्ये किचन ओट्यावर थोडं जरी काही पडलेलं असलं तर तिथे मुंग्या लागतात, कॉक्रोचेस येतात. म्हणूनच रात्री झोपण्यापूर्वी किचन ओटा जो आहे तो स्वच्छ करूनच झोपायला जायचं. बऱ्याचदा असं होतं ना की काही जणींना खूप अस्वस्थ वाटतं, चिडचिडेपणा वाढलेला असतो, काम करण्यामध्ये मन लागत नाही. तर अशा वेळेस स्वयंपाकघर तुम्ही स्वच्छ ठेवून बघा. आणि एक उपाय मी तुम्हाला सांगणार आहे, तो उपाय तुम्ही प्रत्येक मंगळवारी आणि शनिवारी करून बघा. तर यासाठी तुम्हाला स्वयंपाकघरामध्ये काय करायचं आहे, थोडीशी पिवळी मोहरी आणि दोन भीमसेनी कापराच्या वड्या ज्या आहेत त्या एखाद्या मातीच्या पंतीमध्ये रात्री झोपण्यापूर्वी जाळायच्या आहेत. आणि हा उपाय करत असताना खिडकी आणि दारं उघडी ठेवायची, जेणेकरून जी ही स्वयंपाकघरामध्ये नकारात्मकता आहे ती संपूर्णपणे निघून जाईल आणि तुमचं देखील स्वयंपाक करण्यामध्ये मन लागेल. तर पहा, नुसता गॅस ओटा क्लीन करून चालेल का? तर आपण स्वयंपाक करत असताना बऱ्याचशा किचन अप्लायन्सेसचा वापर करतो, ज्यामध्ये मिक्सर ग्राइंडर आहे, ओव्हन आहे, इलेक्ट्रिक केटल आहे. या सगळ्या गोष्टी देखील आपण हात लावल्यामुळे खराब होतात. असं नाही की रोजच या क्लीन कराव्या लागतात. ज्या दिवशी तुम्ही मिक्सर वापरला, मिक्सरचा वापर तर आपण किमान दिवसातून एकदा करतोच. मग मिक्सरवरती काही पडलेलं असेल तर ते लगेचच साफ करून घ्यायचं. रात्रभर जर ते तसंच मिक्सरवरती पडून राहिलं तर अजून आपल्या स्वयंपाकघरामध्ये घाण वाढत जाते आणि यामुळे स्वयंपाकघरामध्ये नकारात्मकताही वाढते.
तर या छोट्या छोट्या गोष्टी असतात आणि प्रत्येकच अप्लायन्स आपल्याला क्लीन करण्याची गरज नाही. अगदी पाच मिनिटात ह्या सगळ्या गोष्टी स्वच्छ करून होतात. आणि स्वयंपाकघर नेहमी थोडं थोडं क्लीन करत राहावं. बघा, एकदाच आपल्याला सणावाराच्या वेळेस आठवण होते की किचन क्लिनिंग करायची आहे, किचन क्लिनिंग करायची आहे. आणि ज्यावेळेस आपण किचन क्लीन करायला जातो तेव्हा कळतं की आपलं किचन किती मेसी झालेलं आहे. पण ती वेळच येऊ द्यायची नसेल तर किचन नेहमी वारंवार थोडं थोडं क्लीन करत राहायचं. असं रुटीन तुम्ही ठेवलं तर डीप क्लिनिंगची वेळच येत नाही. आणि ज्यावेळेस मग तुम्ही स्वयंपाकघरामध्ये स्वयंपाक करत असता तर अशा क्लीन नीटनेटक्या वस्तू बघून देखील तुम्हाला स्वयंपाक करायला उत्साह वाटतो. आणि रात्रीच ह्या सगळ्या गोष्टी केल्यामुळे कसं तुम्हाला कुठल्याही गोष्टीचं टेन्शन नसतं की मला उ-, सकाळी उठून हे करायचे, हे आवरायचे, ते आवरायचे. आणि ही सगळी कामं तुम्ही करत बसलात तर मग तुम्हाला तुमच्या महत्त्वाच्या कामांसाठी, ज्यामध्ये योगासनं करायची आहेत, मेडिटेशन करायचं आहे, मनशांतीसाठी तुम्हाला देवपूजा करायची आहे, त्या गोष्टीसाठी तुम्हाला वेळ मिळणारच नाही. आणि म्हणूनच आदल्या दिवशी रात्री पूर्वतयारी केली, ज्यामध्ये तुम्हाला उद्या स्वयंपाकात काय बनवायचे, सकाळचा नाश्ता असेल, दुपारचं जेवण असेल, रात्रीचं जेवण असेल, याचा एक मेनू तुम्ही तयार केला तर तुमची सकाळी फारशी धांदल धावपळ उडणार नाही. तर सकाळीच मी हे चणे भिजवत घातले होते, ते छान फुललेले आहेत आणि आता याला मोड आणायचे आहेत. तर मग या स्प्राऊट मेकरचा मी वापर करत आहे काही दिवसांपासून. यामध्ये छान असे मोड येतात. तर चणे आहेत आणि मटकी देखील मी सकाळी भिजवत घातली होती. मोड आणण्यासाठी मी आधी चाळणीचा वापर करायची. चाळणीमध्ये देखील छान मोड येतात, पण दोन तीन प्रकारचे कडधान्य तुम्हाला एकदाच भिजू घालून त्यांना मोड आणायचे असतील तर हे स्प्राऊट मेकर खूप उपयोगात येऊ शकतं. आणि यामुळे काय होतं, दोन तीन दिवसाचं नाश्त्याचं म्हणा किंवा स्वयंपाकाचं काम होऊन जातं. बघा, बऱ्याचदा आपण नाश्त्यामध्ये मटकी बनवू शकतो किंवा रात्रीच्या जेवणामध्ये जर तुम्हाला काळे चणे बनवायचे असतील किंवा हिरव्या मुगाची भाजी बनवायची असेल तर मग हे सगळं जर आपल्या फ्रीजमध्ये अवेलेबल असेल, कारण हे भिजवून, अं, म्हणजे मोड आणण्यासाठी बराच वेळ लागतो, पण ही पूर्वतयारी असेल तर मग स्वयंपाकाचंही बरंचसं काम आपलं कमी होऊन जातं. एकदा का मोड आले की हे स्प्राऊट मेकर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि हे तुम्हाला मीशोवर म्हणा किंवा ॲमेझॉनवरती सहज मिळून जाईल. तुम्हाला लिंक हवी असेल तर मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. इन केस जर तुम्हाला हे मागवायचं असेल तर त्या लिंकची तुम्हाला मदतच होईल. आणि स्प्राउट्स व्यतिरिक्त तुम्ही इडली डोशाचं बॅटर देखील आदल्या दिवशी बनवून ठेवलं तर सकाळच्या नाश्त्याचं टेन्शन तुमचं कमी होतं किंवा आठवडाभरासाठीचं स्वयंपाकाचं रुटीन तुम्ही ठरवू शकता, त्याचा एक चार्ट तयार करू शकता. तुम्ही बघताय की मी ब्रह्ममुहूर्तावरती उठून माझं रुटीन फॉलो करण्याचा प्रयत्न करते, पण त्यासाठी आदल्या दिवशी रात्री मी काय काय तयारी करते हे तुमच्या आता लक्षात आलं असेल. आता ब्रह्ममुहूर्तावरती उठून मी देवपूजा देखील करते, त्याचे व्हिडिओ देखील मी तुमच्यासोबत शेअर करते आणि त्यासाठी मी काय पूर्वतयारी करते हे देखील शेअर करते, पण आज मी प्रत्यक्ष करून दाखवणार आहे. देवपूजेसाठी आपल्याला बऱ्याचशा गोष्टी लागतात आणि मग त्या जर आपण जवळ घेऊन बसलो नाही तर त्यासाठी आपल्याला वारंवार उठावं लागतं आणि देवपूजा करत असताना मध्येच उठू नये असं म्हणतात.
पण आता नाईलाजाने मग आपण काही गोष्टी विसरतो, मग त्यावेळेस आपल्याला उठावंच लागतं. मग ही गोष्ट टाळण्यासाठी मी काय करते, आदल्या दिवशीच सगळ्या गोष्टी घासून ठेवते, ज्यामध्ये पाण्याने भरलेला कलश आहे, आरतीचा दिवा आहे किंवा नैवेद्याच्या वाट्या असतील किंवा ज्यामध्ये मी पाणी भरून ठेवते तो तांब्या आणि पेला असेल. या गोष्टी आपण जर वेळेवर करायला गेलो तर त्यासाठी वेळ लागतो, मग देवपूजेला अजून उशीर होतो. मग त्यासाठी काय करायचं, ते सगळं आपण जो नैवेद्य ठेवलेला असतो तो घरातील लहान मुलांना तुम्ही खायला देऊ शकता किंवा तुम्ही घरातील सर्व सदस्यांनी थोडा थोडा तो वाटून घ्यायचा. त्याचबरोबर जे पाणी आपण भरून ठेवलेलं असतं ते फेकून द्यायचं नाही किंवा कोणत्याही झाडाला टाकायचं नाही. ते पाणी तीर्थासमान असतं. आपण जेही स्तोत्र मंत्र म्हणतो ते सगळं त्या पाण्यामध्ये उतरतं, म्हणून ते पाणी पिऊन घ्यायचं. त्यानंतर हे सगळं स्वच्छ धुवून ठेवायचं. बऱ्याचदा आपल्याला या गोष्टींचा कंटाळा येतो म्हणून आपण तसंच वापरतो, पण त्यामुळे देखील आपल्याला पूजेचं संपूर्ण फळ मिळत नाही. तर ह्या सगळ्या गोष्टी रोजच्या रोज धुतल्याच गेल्या पाहिजे. तर हा कलश भरून मी स्वयंपाकघरामध्ये ठेवते एका उपायासाठी आणि तो उपाय देखील मी तुमच्यासोबत शेअर करत असते. या व्यतिरिक्त घरामध्ये अशा बऱ्याच गोष्टी असतात ज्या आवराव्या लागतात आणि त्या आवरल्या नाही तर सकाळी उठल्यानंतर मग माझा बराचसा वेळ त्यामध्ये जातो. आता सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे कपड्यांच्या घड्या घालणं, हे तर मी संध्याकाळी करते. संध्याकाळी घराच्या बाहेर मी कपडे ठेवत नाही, पण आता पावसाळा असल्यामुळे कपडे देखील तसेच पडलेले असतात. मग आता ते सुकल्याशिवाय घड्याही घालता येत नाही. या व्यतिरिक्त आपल्या हॉलमध्ये देखील खूप पसारा असतो. आदल्या दिवशी जर हा आवरून ठेवला तर दुसऱ्या दिवशी मला शांतपणे योगासनं करायला इथे बसता येतं. दोन दिवसाचं ब्रह्ममुहूर्तावरचं रुटीन मी तुमच्यासोबत शेअर केलं होतं. त्यामध्ये मी ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या सकाळी उठल्यावर आवरायचे, मग त्यामध्ये माझी पंधरा मिनटं जायची. मग मला असं वाटलं की तो वेळ मी व्यायामासाठी दिला एक्स्ट्रा, म्हणजे वीस मिनटं मी व्यायाम करते तर त्याऐवजी मी अजून दहा मिनटं वाढवले तर तो तर तो वेळ मला स्वतःसाठी वापरता येईल. कारण सगळ्यात आधी तुमचं आरोग्य आहे आणि जेवढा वेळ तुम्ही स्वतःसाठी द्याल तेवढंच निरोगी आयुष्य तुम्ही जगाल. म्हणून ह्या छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत ते मी आदल्या दिवशी करण्याचं ठरवलं. बऱ्याचदा काय होतं की मुलं अभ्यास करतात आणि अभ्यास करता करता काही गोष्टी ते विसरून जातात आणि मग सकाळी आपल्याला त्या गोष्टी शोधत राहाव्या लागतात. मग त्यासाठी आदल्या दिवशीच मुलांची बॅग वगैरे व्यवस्थित भरून ठेवणं, जेणेकरून सकाळी फारशी धावपळ होणार नाही. सोफा झटकण्यापासून सकाळी तयारी करावी लागते, म्हणून रात्री झोपण्यापूर्वी सोफा वगैरे झटकून घेण्याचं मी ठरवले, जेणेकरून माझा बराचसा वेळ वाचेल आणि थोडंसं नीटनेटकं घरही दिसेल. आता आधी मी सांगितलं की घर म्हटलं की पसारा हा आलाच, पण थोडाफार पसारा आवरला की आपल्याला सकाळची जी कामं आहेत ती शांतपणे करता येतात. रात्री एकदा झाडू मारावाच लागतो. सकाळी उठल्याबरोबर योगासनं करायला इथे बसले आणि काही मुलांच्या हातून सांडलेलं असेल तर अशा वेळेस तिथे मुंग्या लागलेल्या असतात, म्हणून रात्री घर एकदा स्वच्छ झाडून घेते. सकाळी उठल्यावर तर पारोसं घर हे झाडावंच लागतं, पण रात्री जर थोडंफार आवरून घेतलेलं असेल तर सकाळी झाडू मारण्यासाठी काहीच वेळ लागत नाही.
आता ब्रह्ममुहूर्तावरती उठण्याच्या रुटीनमध्ये मला एक कमेंट आली होती की ताई मग तुम्ही या वेळेत उठण्यासाठी रात्री नक्की किती वाजता झोपता? तर सकाळचं ब्रह्ममुहूर्तावरचं रुटीन मला फॉलो करायचं असेल तर मला नऊ ते दहाच्या दरम्यान झोपावंच लागतं, तरच मी सकाळी साडेतीन चार वाजेपर्यंत उठू शकते. आणि ज्यावेळेस मला रात्री झोपायला उशीर झाला तर साहजिकपणे सकाळी उठायलाही थोडासा उशीरच होतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दुपारी तुम्ही झोपता का? तर दुपारी मी झोपते. सकाळी मी लवकर उठल्यामुळे साधारण दहा साडेदहाच्या दरम्यान नाश्ता झाल्यानंतर मला लगेचच थोडीशी झोप यायला लागते, त्यावेळेस मी थोडा आराम करत असते. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ब्रह्ममुहूर्तापासून ते सकाळी दहापर्यंत माझी मोस्टली घरातील सगळी कामं होतात. मग त्यानंतरचा वेळ म्हणजे दहापासून ते संध्याकाळपर्यंतचा वेळ हा माझ्यासाठी फ्री असतो. मग आता त्यामध्ये मी आराम करू शकते, स्वतःसाठी वेळ देऊ शकते, ज्यामध्ये पुस्तकांचं वाचन असेल किंवा मग मग घरातील एक्स्ट्राची कामं असतात, ज्यामध्ये कधी तूप कडवायचं असतं, कधी किराणा लावायचा असतो, कधी कपड्यांच्या घड्या किंवा कपड्यांना प्रेस करणं, ह्या सगळ्या गोष्टी असतात. तेही रुटीन तुम्हाला बघायचं असेल तर मला कमेंट करून नक्कीच सांगा, मी नक्कीच त्यावरती देखील एक सेपरेट व्हिडिओ घेऊन येईल. तर चला आज या व्हिडिओमध्ये सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती उठण्यासाठी आदल्या दिवशी रात्री मी पूर्वतयारी काय करते हे मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.